नमस्कार, आम्ही आलो आहे वारी पंढरीची. 50 विद्यार्थी घेऊन वारीवरती आलो आहे. चंद्रभागेच्या तीरावर आम्हाला एक सायंटिस्ट भेटले, महेश जयेश पाटील, जळगाव.
जयेश पाटील.
आणि हे सायंटिस्ट आहे आणि त्यांचा रिसर्च आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. त्यांनी वारीबद्दल अनेक काही गोष्टी सांगितल्या ज्या मला माहीत नव्हत्या, तुम्हाला माहीत व्हाव्या म्हणून त्यांची एक छोटीशी मुलाखत घ्यायचं मी ठरवलं आणि या चंद्रभागेच्या तीरावरून आपण ही मुलाखत घेत आहे. आणि मला ज्या माहीत नव्हत्या त्या तुम्हाला माहीत असाव्या, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नक्की वारीबद्दल काय माहिती आहे ती त्यांच्याकडून ऐका.
रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज आणि माऊली महावैष्णव जगद्गुरु ज्ञानोबाराय यांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र देहू आणि श्री क्षेत्र आळंदीवरनं प्रस्थान होतो आणि सकल संतांच्या पालख्या या आपापल्या स्तरावरून, आपापल्या ठिकाणावरनं या भूवैकुंठ पंढरीकडे येतात आणि या ठिकाणी हा वारीचा प्रवास सुरू असतो. तर संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा, त्या मंदिराचा कळस ज्या वेळेला हलतो, माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या सुखानंद लहरी त्या ठिकाणी तयार होतात. माऊलींची अनुमती त्या ठिकाणी आपल्याला मिळते. मंदिराचा कळस हलतो आणि आपल्या दिंडीची परिक्रमा ही त्या ठिकाणून सुरू होते.
सुरू होते.
त्याच्या एक दिवस आधी जगद्गुरु तुकोबारायांचा सोहळा हा पंढरीकडे मार्गक्रमण करतो. रस्त्याने येत असताना खूप वारकरी येतात, पण वारकऱ्यांना जो आनंद आहे, जो जल्लोष आहे, तो अवर्णनीय असतो. पाय थकतात, शरीर थकतं, पाय दुखतात, पण आत्मा नाचत असतो.
नसतो.
म्हणून सुख आहे का या जगामध्ये, तर सुखाची आशा आहे. म्हणून माऊली सांगतात की सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. मग काय होईल इथं आल्याने, तर मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मो जन्मांतरीचे दुःख विसरसी. कारण सुखरूप ऐसा कोण आहे, तर तो फक्त भगवंत आहे. सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा, माझ्या पांडुरंगासारिखा तो. आणि माऊलींचं प्रस्थान, तुकोबारायांचं प्रस्थान, सकल संतांचं प्रस्थान या ठिकाणी होतं. आज मला वाटतं अकलूजला काल गोल रिंगण झालं तुकोबारायांच्या सोहळ्यांचं आणि माऊलींच्या सोहळ्यांचं पहिलं गोल रिंगण काल झालं.
झालं.
आज माळशिरसला मुक्काम होता. आज माळशिरस ते वेळापूर माऊलींचा प्रवास आहे आणि अकलूजवरनं तुकोबारायांचा सोहळा सुद्धा निघालेला आहे आणि आज तो वैकुंठ पंढरीकडे येण्यासाठी 2 ते 3 दिवसाच्या अंतरावर आहे. आता नुकताच प्रश्न, वाखरीला बाजीरावाच्या विहीरवरती खूप मोठा रिंगण सोहळा या ठिकाणी होतो.
सोहळा असतो.
शितोडे सरकारांचे
जो तुम्हाला इंस्टाग्रामवर रील्स दिसतात रिंगण सोहळ्याच्या, त्या वाखरीच्या रिंगण सोहळ्याच्या शेवटला रिंगण सोहळा असतो, जो पंढरपूरपासून 5 किलोमीटर अंतरावर वाखरी आहे.
शितोडे सरकारांचे दोघं अश्व त्या ठिकाणी धावतात आणि माऊली ज्ञानोबारायांच्या आश्वासाने आणि ज्ञानोबारायांच्या कृपेने, तुकोबारायांच्या कृपेने प्रत्येक वारकरी हा त्या ठिकाणी दंग येतो. मला तुम्हाला सांगायला विशेष आनंद होतो. आता ही जगामध्ये वारी पसरलेली आहे, फक्त महाराष्ट्रातच नाही तर विदेशातनं सुद्धा लोक या वारीचा अनुभव घेतात.
या
आणि दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आम्ही सगळ्या महाराष्ट्राच्या किंवा सगळ्या लोकांच्या वतीनं आम्ही धन्यवाद करतो, कारण हे जे सोशल मीडियापर्यंत पोहोचवणारे, वारी पोहोचवणारे जे लोक आहेत, हे आम्ही हे भगवंताचे दूत समजतो.
लोक आहे
का की जे लोक वारीला प्रत्यक्षात अनुभव घेऊ शकत नाही त्यांच्या घरापर्यंत हे वारी पोहोचवण्याचं काम करत असतात.
येत नाही.
आणि हा रिंगणाचा सोहळा झाल्यानंतर वाखरीला बाजीरावाच्या विहीरवर हा सोहळा संपन्न होतो. विसाव्याच्या तळावरती माऊली त्या ठिकाणी थांबतात आणि दुसऱ्या दिवशी पांडुरंग परमात्माचा रथ हा सकल संतांना घ्यायला त्या मार्ग दिशेने जातो आणि विसाव्या मंदिरापासनं शितोडे सरकारांच्या हातामध्ये ज्ञानोबारायांच्या पादुका आणि हा सोहळा ज्यांनी चालू केला ज्ञानोबारायांचा, हे आपले हैपत बाबांचे गादीपती आणि वस्कर बाबांचे गादीपती आणि यांच्यासोबत अशी आख्यायिका आहे की पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी संतांबरोबर चालत येतो. दशमीच्या दिवशी हा सोहळा रात्री 11 वाजेच्या सुमारास पंढरपुरात प्रवेश करतो आणि पांडुरंग आहे असा की तो वाट पाहे उभा भेटीची आवडी, हा वाट पाहत उभा आहे. आणि असं म्हटलं जातं की जयाची एक उडी पंढरीची वारी आणि कनकरी तीर्थव्रत. आणि अशा पद्धतीनं लोक दशमीच्या दिवशी या भूवैकुंठ पंढरीमध्ये प्रवेश करतात आणि चंद्रभागेचं स्नान करतात. या चंद्रभागेची आख्यायिका आहे की या चंद्रभागेमध्ये स्नान केल्याने काय होतं तर एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा, एक एक तीर्थात कोटी कोटी वेळेला स्नान केल्याचं फळ म्हणजे चंद्रभागेत एक वेळेला स्नान केल्याचं फळ आहे.
चंद्रभागेत
आणि दुसरं आमचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हा पंढरीधीश पांडुरंग परमात्मा असा आहे की हा एकच देव असा आहे की त्याला चरण स्पर्श आहे.
आहे,
यारे यारे लहान थोर याची भलत्या नारी नर, मुके या आंधळ्या बहिरे या सगळ्यांना तो त्याच्या जवळ घेतो आणि त्याच्या चरणांना स्पर्श करू करण्याचा आपल्याला त्या ठिकाणी सौभाग्य लाभतं.
सौभाग्य लाभतं
आणि असा हा सगळ्यांचा देव विटेवर हात ठेवून उभे आहे. काय आहे तर हे सर्व सुखाचं आगर आहे, म्हणून आपणही या वारीला आनंद घ्या. आणि दुसरी गोष्ट विशेष सांगायची म्हणजे आमच्या आदरणीय कराळे सर यांनी तरुणाईची जे त्यांचे विद्यार्थी आहेत ते या वारीमध्ये आणले. त्याचा एक विशेष आनंद असा आहे की आमचे जे तरुण आहेत ते व्यसनाधीन न जाता अशा पद्धतीची आमची संस्कृती हे हस्तांतरित होते आहे, या पिढीपासून त्या पिढीपर्यंत आम्ही ते पोहोचवत आहेत.
दुसऱ्या पिढीपर्यंत.
म्हणून मी सरांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि शेवटून एवढंच म्हणतो की हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुको ने दी हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चालू ठेव, चालू ठेव. हे ज्यांनी ते माहिती सांगितली. तर ही माहिती बऱ्याच मला सुद्धा माहिती होती. त्यांनी येता येता सांगितली, मंदिरात भेट झाली आणि असे लोक विठ्ठलासारखेच भेटतात, पांडुरंगासारखे भेटतात. आणि ही माहिती या यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत जाईल. ही वारी या देशातील समता एकतेची नांदी आहे आणि जाती धर्म, जात पात पंथ याच्या भेदाच्या याच्या पलीकडे जाऊन हे सर्व लोक महाराष्ट्रातलेच नाही तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, विदेशातून लोक या वारीला येतात आणि हा वारीचा एक अनोखा सोहळा अनुभवतात, याची देही याची डोळ्या अनुभवतात.
18 पगड जाती आहे.
ठीक आहे. आणि त्यांनी जे सांगितलं का आत्मा सुद्धा नाचत असतो, म्हणजे शरीर थकल्यावर बी. आणि मी सुद्धा वारी अनुभवली म्हणून मला असं वाटते माझ्या विद्यार्थ्यांना त्याच्यासाठी आणलं का हे जर वारी तुम्हाला अनुभवायची आहे तर एक वेळा वारी पहा आणि अनुभवा. त्याच्यानंतर तुम्हाला दरवर्षी वाटेल का वारीला आपण गेलो पाहिजे. कारण वारी शरीर जरी थकलं तर मन थकत नाही, आत्मा थकत नाही, वारी अखंड चालू असते. आणि म्हणून एक वेळा ज्यानं वारी अनुभवली तो पुन्हा पुन्हा पंढरीच्या दारी येतो आणि इथून चरणस्पर्श करून विठ्ठलाचे पांडुरंगाचे चरणस्पर्श करून घरी जातो. त्याचं शेतातले कामं आहे, डवरण आहे, खुरपणी आहे, फवारा आहे, ठीक आहे, ते सगळे कामं धामं टाकून हा जो जनसामान्य माणूस आहे, जो पांडुरंगाचे भक्त आहे, ते इथपर्यंत येतात आणि पांडुरंगाचे दर्शन घेऊन जातात. ते खरंच एकमेव मंदिर आहे जिथं सरळ विठ्ठलाच्या पायावर मस्तक ठेवायला भेटते. नाही तर बरेच मंदिर आहेत नाही भेटत, पण हे सरळ असं विठ्ठलाच्या पायापर्यंत जाता येते असं एकमेव मंदिर या भारतात आहे. म्हणून नक्की वारी अनुभवा एवढंच मी सांगेन.
आणि अजून एक गोष्ट सांगायची की प्रत्येक वारकरी किंवा प्रत्येक गरीब असो या श्रीमंत असो यांची एकच भावना असते की माझ्या जीवीची आवडी आणि पंढरपुरा नेईन गुढी.
श्रीमंत असो.
आलं का लक्षात? म्हणून हा वारीचा सुख सोहळा अगम्य आहे. जोवर चंद्र सूर्य आणि तारे आहेत तोवर हा सुख सोहळा चालू राहणार आहे. आपण भाग्यवान आहे की आपल्या कर्मभूमीमध्ये, आपल्या देवभूमीमध्ये आपला हा सोहळा या ठिकाणी पार पडत असतो. म्हणून आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, हे पांडुरंगा दुसरा आम्हाला काहीच नको. अनंत निरंतर प्रत्येक जीवाला तुझी वारी घडावी, तुझ्या दिसण्याने आणि तुझ्या दर्शनाने त्यांचं मन तृप्त व्हावं, त्यांना जगण्याची एक आशा मिळावी, सुख समाधान प्राप्त व्हावं, हीच पंढरीधीश पांडुरंग परमात्माच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.